नमस्कार सगळ्यांना, रामकृष्ण हरी. तर मित्रांनो, आपल्या गावची यात्रा उद्याच्याला चालू होती बरं का, आणि त्याकरता गावामध्ये नियोजन चालू आहे ना. आपण आलो आपल्या शेताच्या नियोजनासाठी. तर बघू शकता इकडं आपला एक एवढा भिजवून काढलेला आहे आणि आता लावलं आहे आपण इकडं पाणी ज्वारीमध्ये. तर आम्हाला संध्याकाळची लाईट होती, परंतु आपल्याला लाईट दिलेली आहे सबस्टेशनवाल्यांनी दिवसा, कारण आमच्याकडं आलेला वाघ, त्या वाघाच्या भीतीमुळं आम्हाला दिवसा लाईट दिलेली आहे. आणि संध्याकाळी लाईट असते तर आपण यात्रामध्ये खूप एन्जॉय केला असता. आता दिवसा लाईट आहे म्हणल्यानंतर आपल्याला पाणी सोडून कुठं कुठं जाता येत नाही, परंतु तरी पण आपण आज ही सगळी ज्वारी भिजून घेऊन उद्यापासून आपण 2 दिवस यात्राचा आनंद घेणार होता. उद्याच्याला तुम्हाला यात्राचा व्हिडिओ पण येईल 4 वाजता ठीक म्हणजे दुपारच्या, आणि दिवसभर आपण व्हिडिओ काढून आज संध्याकाळी पण काढीन, ओली तिली राहिलेला उद्याच्याला शूट करून तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करेन. तर मित्रांनो, आपल्या ह्या तुमच्या भावासाठी एक आनंदाची बातमी आहे. तर तुमच्या ह्या भावाला वेबसिरीजमध्ये काम करण्यासाठी एक म्हणजे प्लॅटफॉर्म मिळाला आहे, पण कसं आहे ते लय लांब आहे, पण त्याच्यामुळं तुमचं मार्गदर्शन पाहिजे बरं का. तर तुम्ही मार्गदर्शन करा, मला कमेंट करा, मी जाऊ का नको, मला काही समज नाही. म्हणजे आपली शेतातली कामं सोडून सगळं जावं लागतं बरं का. तर त्याच्यामुळं तर आता सध्या तर भिजवायला चालू आहे आपली ज्वारी. आणि web series म्हणजे आपण चांडाळ चौकडीच्या करामती हे ती सगळे जी web series आहेत त्याच्यामध्ये काम करणारे आपले मित्राचे मित्र आहेत आणि त्यांनी सांगितले की काम 100% भेटेलच, पण तिकडं बारामतीला यावं लागतंय. तर बारामतीला जायचं म्हणजे काही जवळ नाही आपल्यापासून, बीड जिल्ह्यातून बारामती खूप लांब आहे. आणि बरं तेवढं बी झालं तरी काम करायचं म्हणल्यानंतर कुठं ना कुठं जावं लागतं, परंतु आपल्या जवळ जर असतं तर आपल्या भावासाठी खूप चांगलं झालं असतं. तरी पण मी आपलं हे जे पिकं येतं, हे आपलं घेवडा आहे ते सगळं, तर अजून 2 महिन्यानंतर आपण विचार करणारच आहे तरी पण, आणि जाणारच आहे. तर तोपर्यंत तुमचं मार्गदर्शन हवं आहे. तुम्ही काय म्हणताय आपल्या म्हणजे तुमच्या ह्या भावानं काम करावं का नाही वेबसिरीजमध्ये? तर आपली तरी इच्छा भरपूर आहे पहिल्यापासून, आणि त्यासाठीच हे तुमच्यापर्यंत मी रोजचे रोज व्हिडिओ टाकतोय आणि सगळेच टाकलेत आतापर्यंत. कॉमेडी टाकली, इमोशन टाकले, पहिले पहिले डायलॉगचे पण टाकलेत, ॲक्टिंग केलेली टाकली, शॉर्ट टाकलेत, व्हिडिओ तुमच्या माहितीचे पण टाकलेत आणि भरपूर असे काय टाकलेत व्हिडिओ. तर तुम्हाला आवडले असतील नसतील त्याचा विषय वेगळा आहे, तर ज्याच्या त्याच्या ह्याच्यानुसार असतंय ते. तर आपल्याला तर म्हणजे जे चांगले वाटले का व्हिडिओ, तर ते व्हिडिओ मी सगळे टाकण्याचा प्रयत्न केला आहे आणि माहिती पण देण्याचा प्रयत्न केला आहे. तर तुम्ही मला खाली नक्की कमेंट करून कळवा की आपण म्हणजे मला तिकडं बघायला तुम्हाला आवडेल का नाही? तर webseries काम करणं म्हणजे एकात काम केलं म्हणजे प्रत्येक webseries काम भेटतंय असं असते. तर त्याच्यामुळं तर आपल्याला तर जायचं आहे बरं का, परंतु सगळ्यांचं मार्गदर्शन घ्यावं लागत असते, कारण ही सोशल मीडिया आणि ह्याच्यामध्ये मार्गदर्शन बी करणारे लोकं लागतात. तर त्याच्यामुळं मी सगळ्यांचं मार्गदर्शन मागतोय, कारण एकट्याच्या मनावर काही नसते. तर काम केलेलं तर चांगलंच आहे, पण तुम्हाला पण आवडून का आपण काम केलेलं ते आपल्याला कमेंट करून नक्की कळवा. आणि आपले व्हिडिओ रोजचे रोज बघत राहा. आणि तिकडे गेल्यानंतर तर आपण तिकडले व्हिडिओ टाकीलच पुन्हा, मग नंतर कशी शूटिंग होती किंवा म्हणजे बिहाइंड the scene असं म्हटलं जातं त्याला, कारण पडद्याच्या पाठीमागले सीन म्हणजे हसी मजाक, कोण कसं ॲक्टिंग करतंय किंवा आपण कसे ॲक्टिंग करतो, पुन्हा तिथलं राहणीमान, खाणं पिणं राहणं, असं जे सगळ्या जी गोष्टी आहेत तर वेबसिरीजमधल्या, तर ती दाखवण्याचा प्रयत्न करेन जेवढं होईन तेवढं आपल्या ह्यानं, कारण तिथं पण रोल असतील, कारण आपल्याला काही माहीत नाही एवढं. परंतु त्याच्यामध्ये कसं असेल की जे चालू सीन आहे त्यातला शॉर्ट थोडासा दाखवायला काय अडचण नाही, पण सगळा व्हिडिओ दाखवायला तिथं पण ही नाही म्हणायचं, कारण पुन्हा मग बाकीचे लोक बघायचे नाहीत, कारण आपलं व्हिडिओ आपल्या चॅनलवर बघितल्यावर पुन्हा मग त्यांच्या चॅनलवर असं बघायचे नाहीत. तर त्याच्यामुळं आपल्या चॅनलवर फक्त शॉर्ट येतील आणि बिहाइंड the scene म्हणजेच पाठीमागं पडद्याच्या म्हणजेच शूटिंग करताना कसं शूटिंग केलं जाते अशा पद्धतीनं सगळी माहिती आपण देण्याचा प्रयत्न करेन तिकडं गेल्याच्या नंतर. तोपर्यंत इथं आहे तोपर्यंत इथले व्हिडिओ टाकणारच आहे. तर तुम्ही मला कमेंट करून नक्की कळवा तुम्हाला आवडेल का नाही आपण तिकडं वेबसिरीजमध्ये काम केलं तर. आपल्याला तर मित्रांना एका आपल्या त्याच्या मित्राला फोन केला, ते आपल्या जवळचाच आहे मित्र धारूरचा, म्हणजे धारूर तालुक्यातला आहे असं, तर आडनाव हे सगळं सांगितलं त्यानं. तर बघूया, ते पण येच म्हणलाय, काम भेटतं 100%, पण आपल्याला जाण्यासाठी भरपूर लांब आहे आणि आपले घरचे कामं सोडून जावं लागणार आहे. तर त्याच्यामुळं थोडंसं विचार करून आपल्याला नंतर जावं लागणार आहे, थोडेसे आपली कामं झाल्याच्या नंतर. पण जायचं आहे का नाही हे तुम्ही मला कमेंट करून नक्की कळवा. तर तुमच्या कमेंट वाचण्यासाठी मी 2 महिने वेट करतो. 2 महिन्यात किती कमेंट येतात आपल्याला ती बघायच्यात मला, आणि नंतर आपण डिसिजन घेणार आहे आणि तोपर्यंत आपली कामं पण शेतामधली कमी होतील आणि नंतर आपण जाणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की कळवा मला की माझं तुम्हाला वेबसिरीजमध्ये काम केलेलं आवडेल का नाही बघायला. तर चला, तुम्ही कमेंट करीत राहा आपल्याला, तर मी शेतामधलं काम करीत राहतो. तर तोपर्यंत भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. आणि आपले यात्राचे व्हिडिओ उद्यापासून बघत राहा, 2 दिवस येणार आहेत. तर चला भेटतो दुसऱ्या दिवशी आता दुसऱ्या व्हिडिओमध्ये यात्राच्या. तोपर्यंत रामकृष्ण हरी, येळकोट येळकोट घे मल्हार.